आपलं मनोगत व्यक्त करतील. तिसरा मिनिट चालू झाला की मी येणार आहे बघा.
वेळेचं भान. प्रथम अभिवादन जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्या जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती घडवले, संभाजीराजे घडवले यांना मानाचा मुजरा शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, संत गाडगे बाबा ज्यांनी स्वच्छतेचा संदेश दिला आणि सर्व व्यासपीठ उपस्थित प्रत्येकाची काही नावं घेत नाही, शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्र, आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आपल्या देशाचा राष्ट्रीय सण आहे. खऱ्या अर्थाने मायमाऊलीनं मगाशी विद्यार्थ्यांनी भाषण केलं आणि सांगितलं की शाहू फुले आंबेडकर यांचं सुद्धा शिक्षण कुठं झालेलं होतं. तर खऱ्या अर्थाने मी पहिलाच मुद्दा जिल्हा परिषद शाळा वर्सेस इंग्लिश मीडियम करतो आणि मला ती सवय आहे. इंग्लिश मीडियमची काय परिस्थिती आहे सध्या, कशी पिळवणूक केली जाते, कसं लुटलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या वस्तीवरची एक मुलगी होती इंग्लिश मिडियमच्या शाळेवरती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिकता शिकता त्यांना सांगितलं की बाबा तुमच्या घरच्यांना सांगितलं की तुमच्या मुलीला 120 पैकी 20 मार्क पडले. आता आजोबा शिक्षक होते म्हणल्यावर कशी पडली 20 मार्क? जाऊन बघितलं शाळेवरती तर 20 मध्ये सुद्धा 3 चुका काढाव्या का सांगा बरं? म्हणजे आहे का नाही येड्याचा बाजार? आणि माझा मित्र एकदा गेला आणि काय झालं माहिती आहे का, तिथे गेल्यानंतर सांगितलं, मॅडम जरा आजकालची लहान मुलं मोबाईल लय वेळ घेतात हो, काय करते जरा समजावून सांगा ना थोडंसं काय ते त्यांना. मॅडम म्हणलं तो आमचा नाही आहे प्रश्न, तो तुमचा प्रश्न आहे, तो काय करायचं ते तुम्ही बघायचं. म्हणजे किती किती ह्यांना काळजी आहे लगेच कळतं की मला. म्हणजे काय नाही हो, लोकांकडून फक्त लुटमार करायची, शिक्षक कसली बसली भरायची आणि विद्यार्थ्यांकडून फी घेताना बरं वाटतं. जसं विद्यार्थ्यांकडून फी घेतात तसं शिक्षक उपलब्ध करून देणं पण गरजेचं आहे. पण आपली जर एवढी शाळा चांगली आहे, शाळा जर शाहू फुले आंबेडकर असले असते तर खऱ्या अर्थाने इंग्लिश मिडियमच्या शाळा बंद करायला लावल्या असत्या. म्हणून त्यांच्या विचाराची गरज आपल्याला आहे, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंग्लिश इंग्लिश करत बसू नका. इंग्लिश मिडियमला टाकलं म्हणजे इंग्लिश बोलता येत नसतं. त्याच्यासाठी काय करावं लागतं, शाळेमध्ये एक विषय नसतो. एका विद्यार्थिनीच्या आईनं सांगितलं शिक्षकांना, तुम्ही इंग्लिशवर जास्त फोकस करा, परंतु शाळेतले गुरु तर गुरुच असतात शेवटी. गुरु म्हणजे बाकीचे विषय काय वाऱ्यावर सोडून द्यायचे का? आणि खऱ्या अर्थाने UPSC MPSC ला येणारे विद्यार्थी बऱ्यापैकी हे शक्यतो मराठी शाळेतलेच आहेत ना. हा, जर फक्त अभ्यास करावा लागतो, काय जणांची बुद्धी वेगळी असते, जसं आपल्याला मुख्याध्यापक मॅडमनी सांगितलेलं आहे, पुण्यामध्ये बरीचशी जी MPSC UPSC विद्यार्थी ती मराठी शाळेतलेच आहेत ना. हे कळायला पाहिजे सगळ्यात महत्वाचं आपल्याला. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
त्या उणीवा तुम्ही इथं येऊन पहा. म्हणजे बाहेरच्या ऐकून किंवा इतरांच्या सांगण्यावरून कुठल्याही गोष्टीला जाऊ नका. आता सध्या ज्या भोरे वस्तीवर अंगणवाडीतली मुलं आहेत, काळे वस्तीवर अंगणवाडीतली मुलं आहेत किंवा सध्या 5 0 ते 5 किंवा 3 ते 5 वयोगटातली जी मुलं बाहेरच्या शाळेमध्ये दाखल आहेत त्या सर्व पालकांनी त्या मुलांना आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये दाखल करावं. आणि तुम्हाला सगळ्यांना पूर्ण अधिकार आहे शाळेची गुणवत्ता पाहण्याचा, शिक्षकांची गुणवत्ता पाहण्याचा किंवा शाळेचा विकास करण्यासाठी तुम्हाला पूर्ण सगळ्या गोष्टीचा अधिकार आहे. माझ्या माहितीप्रमाणे कुठलाही शिक्षक कमी पडत नाही. फक्त
क्रमांक कपिल सुरवसे यांच्याकडून देण्यात आलेला आहे. सर्वांचं या ठिकाणी आपण शाळेच्या वतीनं आभार मानूया. 1 2 3 स्टार्ट. तर लिंबू चमच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे श्रेयस बोरे, द्वितीय क्रमांक ज्ञानेश्वरी बागल आणि तृतीय क्रमांक आहे शिवांश बोरे. या विद्यार्थ्यांनी पुढे यायचं आणि मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस स्वीकारायचं आहे. संगीत खुर्ची स्मरणिका बोरे, शिवांश बोरे आणि शिवतेज बोरे यांनी पुढे यायचं आहे.